नमस्कार मित्रमंडळी, तर भावांनो आजचा आपला यो ब्लॉग शाहूपुरीतला होणार आहे, म्हणजे कुंभारगल्ली याला म्हटलं जाते. कारण आता आपण तिथं आपण चाललोय कारण गणपती बघण्यासाठी. कारण आज आज फक्त तीन आठवडे राहिल्यात फक्त गणपती बाप्पा याला. तर आपण जायचं अखंड कुंभारगल्ली फिरायचं, आपल्याला काय काय विषय बघायचा आहे आणि जेवढं कामकाज झाले ते पण बघायचं आहे. पहिली एंट्री आपली ही आहे आणि एंट्रीला तुम्हाला असं दिसतंय व्ह्यू, ह्यो कुंभारगल्लीचा व्ह्यू आहे आणि इकडे अरविंद ख्रिश्चन हायस्कूल आहे. तिथनंच जरासं पुढे गेल्यावर एवढ्या ते मूर्त्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एवढं ते नाही. मी आतमध्ये गेलोय, आता आम्ही पहिल्या गल्लीला आहे. पहिल्या गल्लीला आम्हाला आता एवढ्या मूर्त्या बघायच्या आहेत. काय विषय आहे जरा बघूया आपण. विषय तर बघायचा आपल्याला काय विषय आहे. बाप्पांसाठी जरा चप्पल पण टाकायला लागेल. आणि तुम्ही बघू शकताय एवढ्या दिन मूर्त्या आहेत. या पहिल्या शेड मध्ये आपण आलोय आणि पहिल्या शेड मध्ये आपल्याला एवढ्या मूर्त्या बघायला मिळाल्यात. आणि समोरच आपल्या दगडूशेठ आहे, एक चांगली मूर्ती आहे आणि आतमध्ये आहेत थोडेफार मूर्त्या. अजून बघूया, अजून शेड आहेत माप. त्या शेड पासून जरासं पुढच्या शेड मध्ये आलोय आणि इथं गवर तेन आहेत आणि इथं त्यांचं पण बहुतेक काम चालू आहे आणि बाकीच्या मूर्त्यांचं पण काम चालूच आहे. म्हणजे अजून तर या मूर्त्या रंगवायला नाही आहेत. आणि यांचं तुम्ही हात तेन बघू शकता, अजून मायामतीने जोडकाम तेन राहिले यांचं. अजून साईडला एक शेड आहे, बघूया काय विषय. बघा इकडे पण एक मूर्ती आहे, म्हणजे लालबागचा राजा आहे. मग त्याचं पण काम चालूच आहे. अं, दोन आठवडे असल्यामुळे काही विषय नाही, अजून यासनी टाइम आहे, पण जरा जाऊ लवकरात लवकर केलं तर जरा बरं होईल अशी माझी पण इच्छा आहे. आणि अजून आहेत शेड, कारण इकडे एक शेड आहे, बघू शकताय तुम्ही. थांबा दाखवतो तुम्हाला शेड.
लाईट दिसते आपण जाऊन.
आम्ही ज्या शेड मध्ये आलोय त्या शेड मध्ये आपल्याला मूर्त्या रंगवलेल्या बघायला मिळाल्यात आणि इकडे सगळ्या मूर्त्या रंगवलेल्याच आहेत. आणि इकडे पण तुम्ही बघू शकताय, अं, म्हणजे काम तीन झाले या शेड मध्ये. किरकोळ शेड मध्ये काम तीन झाल्यात आणि बाकीच्या शेड मध्ये काम व्हायचे आहेत. आणि तुम्ही मूर्त्या पण बघू शकताय आणि आपला सिनेमॅटिक व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही रेडी राहा, एवढं करा. आणि आहेत अजून शेड, कारण इकडे एक शेड आहे, इकडे बघा मूर्त्या. आणि इकडे पण मूर्त्यांचे काम तीन झाले बघा, तुम्ही बघू शकताय. आणि अं, थोड्याफार मूर्त्यांचे काम झाल्यात, बहुतेक माझ्यामध्ये सगळ्या मूर्त्यांचे काम झाल्यात. आणि यांचा पण आपण सिनेमॅटिक व्हिडिओ शूट घ्यायलाच पाहिजे. पण तुम्ही बारक्या मूर्त्या बघितल्यात, आता इथं मोठे शेड आहे जिथं तुम्हाला मोठ्या मूर्त्या पाहायला मिळणार. इथं आपल्याला एक तर शेड दिसले किती मोठा आहे, कारण त्या मूर्त्या तुम्ही बघू शकता. बघा ह्या त्या मूर्त्या आहेत आणि इथं मोठ्या मूर्त्या पण आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहायला तुम्ही बघू शकताय, हे मोठ्या मंडळाच्या मूर्त्या आहेत इकडे.
आणि इकडं आणि आहेत मूर्त्या. कुंभार गल्लीच्या ह्या साईडला म्हणजे पुढच्या रोडला इकडे पण आपल्याला मूर्त्या बघायला मिळणार आहेत. आणि इथे एक मोठी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इकडे आणि लहान आहेत, म्हणजे लहान म्हणजे मोठ्या मंडळांच्याच मूर्त्या आहेत या, अजून आहेत. आणि या शेड मध्ये पण मोठ्या मूर्त्याच आहेत, मोठ्या सगळ्या मोठ्या मूर्त्या या शेड मध्ये त्या आहेत. म्हणजे या लाईनला माझ्या मते मोठ्याच असणार. इकडे तुम्ही बघू शकताय, इथं पण सगळ्यात मोठी मूर्तीच आहे, कारण कुंभार गल्ली तिथं थोड्याफार मोठ्या मूर्त्या असतात. मग ही लाईन काय आता आपण बघत नाही, कारण आपण आता चाललोय पुढच्या लाईनला, म्हणजे पुढच्या गल्लीला. आणि इथून एक पुढे एक गल्ली आहे, म्हणजे त्या साईडला जी गल्ली लागत्या त्या गल्लीला आपण जायचं आहे. तर आपण आता तिकडेच जाऊया, कारण तिकडे पण मूर्त्या चांगल्याच आहेत. हा जरासं पुढे बघितलं तर तुम्हाला मूर्त्या पण बघायला मिळणार आहेत, कारण आपण तिकडेच जाऊया आता या मधल्या गल्लीला. आणि मधल्या गल्लीला आपण बघायच्या आहेत मूर्त्या, कारण इथं आता आम्हाला शेड कमीच दिसायला लागल्यात. आहेत आहेत आहेत, पुढे शेड आहे, कारण जरा मूर्त्यांच्या या गल्लीला जरा कमीच झाल्या. अ, इकडे शेड आहे, तर तुम्ही बघू शकताय. आणि आपण थांबूया इथं कुठे तर, अ, जरा चांगल्या मूर्त्या बघून आपण कुठेतरी थांबायचं आहे, कारण एवढा शूट घेण्यात आपल्याला काय अर्थ नाही आहे. इकडे काम चालू आहे. आणि इकडे आणि शेड आहेत, इकडे पण मूर्त्या आहेत, सगळीकडे मूर्त्याच मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात. इकडे एक शेड आहे, तुम्ही या शेड मध्ये पण मूर्त्या बघू शकताय. आणि इकडे पण लहान लहान मूर्त्या घरातल्यांच्या, म्हणजे ज्या आपण घरात बसवतोय त्या मूर्त्या सगळ्या इकडेच आहेत. म्हणजे अजून शेड आहेत. अं, आता यांच्या घरात पण मूर्त्या आहेत, असा विषय आहे, बघू शकताय तुम्ही. जाऊया जरा पुढचं काय असेल ते बघूया वातावरण. पण तुम्हाला सांगायचं म्हणलं तर या मधल्या गल्लीला पण मूर्त्यांची कमीच झाल्या. आता आपण खालची शेवटची गल्ली आहे त्या गल्लीला आपल्याला जायचं आहे आणि तिथं बघूया किती मूर्ती आहे. तिथे एक शेड आहे बघा, पण आता आपण इथे आता जात नाही, डायरेक्ट आपण खालच्या गल्लीला जायचं आहे. बघा जागा चला. शेड मध्ये पण मूर्त्या डेंजर आहेत. हे भारी भारी काम पण केले त्यांनी. मूर्त्या भारी आहेत इकडे पण. ही मूर्ती जरा डेंजर वाटायला. बघा ही मूर्ती कशी आहे. मूर्ती ही टॉपची झाल्या. इकडे कच्च्या मूर्त्या पण आहेत आणि ही पण मूर्ती अशी खलास वाटायला, म्हणजे अशी टॉपची दिसायला मला पण. ही मूर्ती झाल्यावर पण भारी दिसणार आहे. हे तुम्ही बघू शकताय, काम चालू आहे इकडे पण. आणि इकडे त्यांनी मूर्त्या त्यांनी बनवून ठेवल्यात, फक्त कलर काम राहिले. हे जे शेड आहे इथं सगळ्या मोठ्या मूर्त्या आहेत. चार मूर्त्या तर आपल्याला दिसायला लागल्यात. इथं दोन आहेत आणि इकडे दोन आहेत. आणि बा- एक आहे तिकडे मूर्ती, म्हणजे मोठीच आहे, पण तिकडे मोल्ड काढायला चालू आहे. बहुतेक ते अजून पूर्ण व्हायचे आहे. आणि हे चार मूर्त्या तर झाल्या, त्यांचं कलर काम राहिले.
भावांनो, या लाईनला की नाही एवढ्या म्हणजे एवढ्याच मूर्त्या आपल्याला बघायला मिळाल्यात आणि ही लाईन आपण पूर्ण फिरून आलोय. आणि तिकडचे पण दोन लाईन आपण बघितल्यात, म्हणजे गल्ल्या, सगळ्या गल्ल्या आपण बघितल्यात. तर भावांनो, आपल्याला जास्त मूर्त्या ज्या पाहायला मिळाल्या नाहीत, कारण जी कुंभार गल्ली तिथं पूर येते त्यामुळं सगळ्यांनी स्थलांतर करून लांब गेल्यात, त्यामुळं मूर्त्यांची आपल्याला कमी भा- भासत्या. कारण भावांनो, माझ्या मतेने एक दोन तीन वर्षानंतर आपल्याला मूर्त्या तेन बघायला मिळतील, कारण आता मूर्त्यांची तीन कमी झाल्या, इथं जास्त कोण करणं झाले मूर्त्या तेन. तर भावांनो, जाता जाता आपल्या भावाला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगला. बाय.